気になる。 どういうこと आज या ठिकाणी पत्रकार परिषद उद्देश आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा जितवानी उद्देश आमचा एवढाच आहे काल इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र राऊतांच्या मुलावरती म्हणजे मुलांनी त्याची शिवीगाळ केली पूर्वी आणि वाहनाचा काय जाळपोळ झाली अशा प्रकारची जे काय घटना वार्षेमध्ये तीन दिवसापूर्वी घडलेली त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला अत्यंत दुर्दैवी आहे आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो असा कुठलाही प्रकारच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या एक महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर राऊतनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काय हे सर्वांना त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे तरी देखील ला ला आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेचं वाटतं म्हणून मी खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छेडछाड प्रकाराच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर प्लॅन जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तो तुम्ही लागलेली त्याला दिसली तो खाली उतरला आणि सोडवण्याची येतो करत असताना तो मुलगा मुलीची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या म्हणून त्या ठिकाणी तो प्रकार होता आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर या ठिकाणी वाहन जाळली असे काय अशा मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेचच संदर्भ राजेंद्र यांच्या मुलाने त्यावेळी शिव्या दिल्या आणि याचा अडकवण्यामध्ये त्यांचाच आहे का अशा आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदनही काल पोलीस स्टेशनला काही अतिशहाने त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार अर्ध्या हळकुंडानं शाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली वास्तविक पाहता नेमकं पोलीस स्टेशनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी करणं राजकारणामध्ये जबाबदारीनं काम करणाऱ्या माणसांचे असते कारण आज आपण पाहतो की पवार साहेबांनी दे दे ना। या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच दिवशी माहिती घेतल्याशिवाय ती कधी बोलली नाही आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही फुगीर पण ना। आली नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबानं भूगवंताच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काय चार व्यवसायकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे आशीर्वादनं चांगले व्यवसाय चालवतात आणि त्यातून आमच्या काही प्रगती होती की जर कुणाला खूपच असेल हे अत्यंत दुर्गवाची बाब आहे तर आम्हाला काय ज्या ठिकाणी लोक गिरी बनण्याचा काय प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्वसामान्यांनी तलागळातील कार्यकर्ते आहोत आम्हाला सतरजीवरती बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले अभावामध्ये वागतायत किंवा स्वप्न महाराष्ट्राला माहिती आणि त्यांना एक फेमस होण्याची सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसावरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी पोलिसांवरती त्यांनी आरोप केले की शासनावरती काही तर संतोष देशमुख दुर्दैव घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं की पाहिलं त्यांचे पेजवर वास्तविक पात्रा गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण करणारा पोलीस वर्ग आहे पोलीस बांधव आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये जाऊन वागताय किंवा कसं केली बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आणि मला या ठिकाणी निश्चितपणानं पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असेल की आज राजभाऊ जरा शांत शांत बोलला लागले कारण या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले आहेत बार्शी मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्वजण पत्रकार बांधव बार्शी पाहताय किंवा जनता पाहते सकाळी साडेपाचला उठल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत आमच्या कुटुंबाकडं सगळ्याचीच नजर असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही बघ नाही होणारही नाही आता त्या दिवशीची जी घटना आहे शिवकाळीची याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला नंदन ठापटलेला किंवा मी पल्यासारखी मान रिगाडी माया वाटत गेल्यानंतर ही जी काही एखादा शब्द कुटुंबत्तेची पार्श्वभूमी नेमकी काय असते या सुद्धा गोष्टी आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कसे हातवारे एका ज्येष्ठ आता ज्या जा आमदार त्यांच्या बाबाने केले ते काय दुर्दैवाला त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना <laughs> रा तो मात्र व्हिडिओ व्हायला होता आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला खलास करणार खलास करणार त्यांना तापवतो करतो असे जर आता आमच्या जीवावरती जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे त्यामुळं आम्ही काही आमच्या अंगावर जर आलो कोण किंवा आमच्या जर असं कोणी चॅलेंज करत असलं तर शेवटी प्रत्येकाला स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे आम्ही काय एवढं गपची बसणाऱ्यापैकी माणसं नाहीत आणि कधी गपची पण बसणार होतात त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कोणी चॅलेंज देणं किंवा बघतोन ठेवतोन ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्याच्यावेळेस आमचं आम्ही खमीर आहे ती पण आमचं जवळ सगळी गुण आहे त्याच्यामुळं आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असत की आम्हाला रुच व्हायचं आमच्याकडनं एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा एकदा ते बाहेर गेलं की ते एका शब्दाचे याची जाणीव मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जी काय थेट आरोप केले आमच्यावरती आता रणवीरवरती एवढं जाण्याचं कारण काय जी काय काल पटबड पडबड करत होते काय पार्श्वभूमी यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत यांचे काय उद्योग असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर तोंडावरती आपटले वररोज तो कुणाला तस काही मागणी करून कसे सगळे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योगधंदे करायचे लाभ नाही पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचं वेळाच उचलला असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर कोणी असं वागणार काही असेल तर स्वतःची मुलं पहिल्यांदा काय करतात कोण डान्स गेलं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी करतात उद्योग काय करत होते सुरेख लवकर होत होती का हे पण बघा संध्याकाळी किती जणांचं किती वजन झाले किती पॉईंट लागतात किती लागतात हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसायाला प्रॉपर्टी उद्योग व्यवसायाला आमची जर लेकर बघितली कुठल्या हॉटेलमध्ये पुरी भाजी सुद्धा मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची म्हणून तू विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचून येईल असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आणि कृपया माझी माझ्या तालुक्यात संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारे किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझ्या जोडून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणारे कार्यकर्ते सातत्याने घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तरी किमान गैरसमज तुम्ही करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये आहे किंवा आम्ही ज्या काही गोष्टी आमचं स्वप्न या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी का आणाव्या विकास व्हावा हे सगळे स्वप्न आहेत ते आम्ही साकार करण्याचा निश्चितपणा पहिलाही प्रयत्न केलेला आहे आजही प्रुण। करतोय भविष्यातही करणार आहोत त्यामुळं कधी कृपया आता नाना सर राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय आम्ही जी रणजी हे सगळे आमचे बापू पाच हे सगळे जेव्हा बाहेर व्यवसायातच पूर्ण म्हणे आहेत तिकडे काय बाहेर नाही म्हणून तो नानाला किंवा आता नानाला काय जरा थोडं हे झालं पण रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो कारण तो तरुण आहे ऍक्टिव्ह आहे सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येक आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे त्यामुळे या ठिकाणी किती जरी तुम्ही बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यश देणार नाही आपल्या सावध पवित्र्यामध्ये एवढं मी सांगतो ज्या गाड्या जाळल्या गेल्या त्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही शोध घेतो गेली दोन दिवस झालं आम्ही सगळे सीसीटीव्हीची फुटेज वगैरे आमची आमची विशिष्ट यंत्रणा लावलेली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाष नगरवरून थोडा लागतोय आम्हाला थोडा आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली स्टेटमेंट दिलेला आहे त्यांचे पण हात असल्यासारखा आम्हाला संशय या ठिकाणी वाटतोय कारण ज्यांच्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की कुणी आज आणि ती बहुतेक ती नव्हती पण व्यक्ती तिथे पोलीस डेशनला ज्यांचं काही गाडी चळाली किंवा काही माणसं तिथे पण आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या सगळा घटना आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी थोड्या पुढे आणावं लागणार आहे ते कशामुळे घडायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला पहिला लागल्यात आणि जी विनाकारण रणवीर बद्दल जी काही जलसी काय निर्माण झालेले आहे स्वप्न बघतात पुढं काय आता नगरपालिकेला उभारायचंय काय बघायचं परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचा आणि चुकीचं बापले का तिथं जायचं या अत्यंत किवी प्रयत्न त्या ठिकाणी करतात मला त्यांचा विषय लक्ष येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलांवरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी मी बघा सांगितलं डान्स बार जाताना ॲक्सिडेंट झालेला सगळ्यात माहिती कशी तुम धुंद होती कशी गाडी आडवी दिडवी झाली सगळ्या भाषेला माहित आहे कुणाचं लिकुड कुठं ऍक्सिडेंट जातात काय झालं आणि कशा अवस्थेत होतात बरोबर आहे कोणाच तुम्हाला जास्त माहीत असेल परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली दोन्ही मुलांना ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा व्हावं लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहात झाली एका ड्रायव्हरची मी सुद्धा सगळं पुरावे विषय तुम्हाला पण माहित आहे तुम्ही पण डिवायस बी ऑफिस मध्ये होता पाया पडत होता एका डिवायस बीच्या माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या दोन्ही पण मुलांनी काय प्रकार केला होता त्याच्यामुळे त्या एका बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षा त्या बिचाऱ्या ड्रायव्हरनं गरीबाला फोगावी लागली ही घटना संपूर्ण बारशी करायला माहिती आहे त्याच्यामुळं अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये करा उत्पन्न वाढवा आणि दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा किंवा काय करायची तेवढी क्षमता आम्हाला संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी नंबरपणे सांगू इच्छितो याचा कुठलाही जाळपोळीचा च्या कुठल्याही आणि जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलिटिशियनच्या माध्यमातून किंवा पुढच्या ज्या काय बाबी असतील शिक्षा त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही आणि पत्रकार बांधवाला पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलिटिशियनला विचारू शकता की याच्यामध्ये आम्ही कुठला हस्तक्षेप केला नाही त्यामुळे ज्यांनी केलेलं असेल कुणी त्याची त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल पोलिस आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेने सुद्धा आमचा पण तपास चालू आहे त्यामुळे या ठिकाणी विनाकारण चांगलं काम करणारे किंवा ऍक्टिव्ह जे काय रोल करणाऱ्या एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो भाऊ रणवीर राऊत यांना त्यासारखं टार्गेट केलं जात कारण तुम्ही आता सांगत की म्हणजे कामाची पद्धत पण तुम्हाला असं काय वाटतं त्यांच्यावर सारखी टीका केली जाते रणवीर राऊत यांच्यावर आता ती साधन त्यांना सांगितलं जाते की आता मी बघितलं की निवेदन तर दिलेलं आहे एवढी दश एवढी दश महापोकळा असं वाचत असं काय आता ही निवेदनातच येईल असली दहशत आहे काय आता एक प्रकार मलाच आजी वाटत आला कधी तुम्ही आम्ही कुणाच आपण मारली कधी कधी सांगितले भांडण मारामारी अरे दहशत कधी होती काय होती पूर्वीचा काळ काय होता कशा पद्धतीने होता कशा पद्धतीने काय घटना घडली आणि ती रोखण्याचं काम कोणी केलं ह्याच पहिल्यांदा आत्मपरिषद करा आणि विनाकारण आता माझ्या माहिती एनसी सुद्धा नसेल आता तो सुद्धा वकिली केलेला पोरगा आहे दोन्ही भाषण लॉक लॉ केले त्याच्यावरती एक एजन्सी सुद्धा नसतं पोलिसिशन म्हणून घेतलं त्रास नाही तर त्याच्यावर कुठला काय रेकॉर्ड आहे का त्याचं खराब काय असलं तर सांगा कुठे नाही काय झालंय की मी तुम्हाला आणखीन पण सांगतो तुम्ही फरक म्हणता की आम्ही आमचं कौतुक करतो कौतुकाचा होता नाही ज्याच्या त्याच्या नशीबातल्या ह्या घटना सांगतो कि शेवटी देवाचं भगवंताचा आशीर्वाद कुणाला मिळणार आहे कुणाला पद मिळायचे आहेत कोण लोकप्रतिनिधी होणार आहे कोण आमदार होणार आहे कोण नगराध्यक्ष होणार आहे कोण होणार त्याच्या नशिबातले भाग आहे कुणाला काय उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे हे सगळं एखाद्या आता अंबानी पेट्रोल पंपावर पेट्रोलवर आज जगात एवढे मोठी होती आता देशाचे पण प्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांचं पण किस्सा देशाचे पंतप्रधान नाही शेवटी ही नशिबाच्या घटना आहे तुम्हाला त्याच्यामुळं आपल्या नशिबाला जर नशीब नसेल तर आपल्या नशिबाला दोष द्यावा दुसऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचा कधी प्रयत्न करून प्रयत्न करत करणं आपलं काम आहे शेवटी फळ देणं भगवंताचं काम आहे मी तुम्हाला आणि आम्ही आपल्या म्हणून आपली जनतेची सेवा करतो मी किंवा माझा परिवार आणि आम्हाला या बघा भगवंताचा आशीर्वाद लागतो दुर्दैवानं काय घटना विधानसभेमध्ये आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला एवढं काम करून तशी तर आमची चूक काही आम्हाला पण समजली नाही परंतु काही वादग्रस्त विषय झाले आहे त्याच्यात बदनाम करण्याचा आम्हाला प्रयत्न केला परंतु आजच तुम्हाला पण माहिती आहे आज बारशी बारशी दहा वर्ष बारशी मागे पंधरा वर्ष मागं सगळेच मानताय आज व्यापार व्यापारपेठोस पडली तरी सुद्धा आम्ही थांबतो नाही तुम्ही सगळेजण पाहत तरी पण आम्ही शेतकऱ्याच्या मदतीला धावून जातोय व्यापाऱ्याच्या मदतीला धावून जातोय सगळ्या नागरिकांच्या तरुणांच्या मदतीला एम आय टी सीचं विद्यादेशीच पत्र दिलंय नवीन एम आय टी सी म्हणून उपळ्या भागामध्ये व्हावे म्हणून म्हणजे आमचं काही काम थांबलेल्या द्राक्षाचा विषय तुम्ही जा। आम्ही सातत्यानं सामाजिक कार्य करत करत राजकारण पण करतोय काम केल्यानंतर फळ विषय पण मिळतच नाही आता ही जर जमिनी त्याला काय करायचं हे कुणाचं तरी टेकन घ्यायचं कुणाच्या तरी टुकड्यावरती जागायचं हे एकदा तिकडं जायचं आणि एकदा टेंडर घ्यायचे काहीतर पैशाची मागणी करायची आणि भांडगडी करत नसायची नाहीतर आमचं स्वाभिमान दुखाला स्वाभिमानी माणसं तुम्हाला फक्त टेंडर मिळालं किंवा चार पैसे मिळाले किंवा फुकटचं काय मिळालं तर झालं त्याच्यात सध्या नाही असणार हा वर्ग आहे दुसऱ्यावरती टीका करायची आता नगरपालिकेला बघू ना येणार त्यावेळेस बघू आपण काय असेल त्या बार्शीला कुठेतरी बांधनाम करण्याचा प्रयत्न केला जात कारण बीडच्या घटनेशी असा संबंध सोडला जातोय आणि आमच्या घरापर्यंत आले असं त्यांनी काल तिथं पोलीस स्टेशन मध्ये वक्तव्य केलेलं आहे असं कसं चालेल हे रोहित पवारांनी पण त्या ह्याच्यामध्ये बीडचा उल्लेख केला बारशीचं बार्शीला कुठेतरी बांधनाम करण्यास तुमच्या मागून करण्याचा प्रयत्न केला जातो आता तुम्ही सगळेच उपस्थित पत्रकार बांधव आहेत सगळीच जनता सगळं मला तुम्ही सांगा बारशीत काय घटना केली काय घडली कुठं काय झाले का कुणा वाय काय झाले का काय मला सांगा ना तुम्ही या ए, कुनी, कुनी जाले जाले दर, की मध्ये एवढ मुकळी करू शकत नाही त्या ठिकाणी काय झालं तर दुनिया जाज कड करतात काय मला सांग कळलं काय मला सांगा बारशीत बीड सारखी कुठं काटना एखादा मोरडलं झालाय कुठं हा मोरडलं झालाय काय झालं काय मला सांगा ना तुम्ही झाले का काय माझ्या कारकिर्दीत पण झालं ना आणि मुळातच स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष लक्ष बारशी गड आहे आणि एवढ्या शिस्तप्रिय प्रिय बारशी असताना बारशीला बदनाम करण्याचा संबंध काय यांचा